हे जितेंद्रने काय ऑर्डर केलंय? कशासाठी ऑर्डर केलंय रे तू हे?
अरे एसीची हवा बाहेर जाते ना डोअर मधून, त्याच्यामुळे त्याच्यातून ऑर्डर.
मला पण बघायचं काय आहे एक्झॅक्टली.
काय नाही, रब्बर आहे त्याच्यात,
जर इकडे येऊन दाखव ना, इकडे येऊन.
रब्बर आहे त्याच्यात.
हे काय आहे? ह्याचं कसं लावायचं याला?
दरवाजा इथं असं हे धरायचं, लावायचं. चल बसतं का बघू.
आहे इथे लावलंय जितेंद्रने. कितीला पडलं तुला?
नव्याण्णवला चार पीस,
नाईन्टी नाईन रुपीजला चार. कुठून ऑर्डर केलं हे तू?
जिओ मार्ट.
जिओ मार्ट. बसवली आहे ब्ल्यू स्टारची. किती टनची ए सी जितेंद्र ही?
एक टन.
हे त्याचे बॉक्सेस आहे. ही आत्ताच लावली आम्ही ए सी ब्ल्यू स्टार. बेसन घेतोय आम्ही. आज आम्ही ढोकळा बनवतोय, त्यासाठी ढोकळ्याचं भांड घेतलंय घासून आणि आता बेसन काढतायत आई. चाळून घेतोय बेसन. त्याच्यामध्ये जर काही पार्टिकल्स वगैरे असेल त्यासाठी चाळून घेत आहेत. तर आज आम्ही बनवणार आहे ढोकळा, त्यासाठी बेसन वगैरे घेतलं आईनी एका वाटीत. बघूया आपण कसा ढोकळा बनवतोय, कसा होतोय. फर्स्ट टाइम बनवतोय आम्ही ढोकळा, म्हणजे याच्या अगोदर कधी ढोकळाच नाही बनवलाय. तर यूट्यूबची रेसिपी बघून आम्ही ढोकळा बनवणार आहे. ही ढोकळ्याची रेसिपी बघतोय आणि त्या रेसिपी फॉलो करून आम्ही ढोकळा बनवणार आहे.
काय केलं आहे तू?
काय नाही सणाचं.
मला सांग, मी करतो.
बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये हळद टाकली आहे.
पिवळं झालं.
मीठ टाक एक चमचा, चपाट टाक,
एक ग्लास पाणी घेतलंय वाटीमध्ये, त्यात एक चमचा मीठ टाकतायत आई.
बस. साखर टाक.
साखर हे पाणी करतात बाळा, ते फोडणी साखर.
याच्यात पण थोडीशी टाकायची आहे, थोडीशी टाकायची याच्यात.
अरे
बस. अजून एवढीशी.
अरे पाणी करायचं साखर
हा ठीक आहे. इनो फोड, पाणी टाक.
इनो त्या माय बापाने टाकला होता इनो.
जितेंद्र बनवतोय ढोकळा आज.
तर आज आपण त्याच्या हातचा ढोकळा खाऊया.
पिवळं होईन ना जितू?
हम्म.
एक वाटीमध्ये एक ग्लास पाणी घेतलंय का तुम्ही?
एक वाटी पेटी एक वाटी पाणी.
हा, एक वाटी पीठ एक वाटी पाणी घेतलंय.
एवढं नाही लागायचं.
जास्त पातळ नका करू, थोडंसं काय बोलतात, ठीक असतं त्याचं कन्सिस्टन्सी ठीक असते त्याची.
हा, एवढं नाही लागायचं, अर्धीच वाटी लागेल. येणं कुठं ठेवलं
इनो पण याच्यातच टाकायचा का?
मग?
यात आता आम्ही हळद, पाणी, इनो आणि थोडीशी एक चमचा साखर टाकली आहे.
बस, अर्धीच वाटी पाणी बसलं
इनो पण टाकायचं आहे आता. हे घ्या,
लगेच वाचायला लागेल याच्यात.
इनो टाकायचं आहे. टेस्ट करून बघते कसं झालंय.
थोडं पाणी टाकू काय?
पातळ नको व्हायला म्हणजे
बरोबर आहे, मीठ वगैरे साखर पण बरोबर आहे, मापात आहे. काय नका टाकू आता.
भांड्या.
मी इनो आता आई इनो टाकतोय मी.
गॅसवर गरम पाणी करायला ठेवलंय आईंनी.
हा टाक.
मी टाकू.
अर्ध अर्धच टाका.
ए थोडा आहे आपला अर्धा टाक बाळा.
इनो टाकतायत, इनो मिक्स करतायत. भांडं घेतलंय, भांड्याला तेल लावून घेतायत आई.
हे चाललं इनोला आहे.
हा, तवाच अर्धा टाक.
इनो टाकल्यानंतर बघा कसं फेस आलाय बॅटरला.
हम्म. चांगलं हलवलं का जितू?
मग बघ
बॅटर टाकलंय आता त्यांनी भांड्यामध्ये.
येणू टाकले ना अर्धी?
हा, इनो अर्ध
बघ बरं
हम्म.
टाकलाय.
बदल होईल ना का कमी पडत येणो?
काय काय माहिती.
नाही नाही बरोबर आहे, अर्ध टाकलंय ना, होईल, फुगेल आता चांगला.
हा
मी तर बोलते बॅटर जास्त टाकले उलट याच्यात, आता ते फुगणार ना, वरती होणार येणार ते. पहिल्यांदाच करतोय, आपल्याला अंदाजा नाही ना. आता फुगून ते फुगतं ना, असं जाड बनतं ते ढोकळा.
हा फुगला पाहिजे ना आई.
यांनी जास्त बॅटर टाकलं, अजून एक भांडं घ्यायला पाहिजे होतं. खालचं वालं भांडं घेतलं.
ठेवायचं
अशा पद्धतीने ठेवलंय. कि किती मिनिटं ठेवायचंय?
किती मिनिट आहे?
वीस मिनिटं ठेवायचं.
वीस मिनिटं ठेवायचं. आता ह्याचं झाकण लावून.
हम्म, किती बघ किती वाजले आता?
आता साडेबारा, पावणे एक झालेले, साडेबारा झालेले.
दिलबर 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 हा दिलबर दिलबर
झाकण लावलंय आम्ही आता.
दहा मिनिटांनी रेडी होईल ना?
आपण कधी शिकायचं?
हा
अजून नाही आले ग.
हम्म.
खरंच आप्पांची मनधरणी करत असेल. जेवत असतील का आजोबा?
झाला का?
बंद कर, बंद कर.
ढोकळा रेडी वाटतोय.
ते करायला लागत होत. आता माया का दिला.
ने अपने उतारा है, अरे ये हाथ
नमस्कार.
ढोकळा कापतोय आता.
नमस्कार नमस्कार, मी प्रभा.
मेरा ही तेरा नजारा है.
हा, प्रभाकर मोरे. हो, मीच तो कातील प्रभाकर मोरे. अवेलेबल आहेत म्हणून नाही नाही, कोणाबरोबर बोलायचं असेल तर मी रोज अवेलेबल असतो काका.
कट करून घेतलाय आम्ही अशा पद्धतीने. अजून गरमच आहे ढोकळा.
अ, सर, विमा म्हणजे काय असतं सर? आता पुढच्या पंधरा वर्षात समजा तुम्ही मला दर महिन्याला दहा हजार रुपये दिले, तर अ, तुम्ही दिल्यानंतर त्या
उचल ना उंदराच्या पिल्लाला.
ढोकळा रेडी आहे.
पंधरा वर्षात म्हणजे समजा जर तुम्हाला काही झालं, दैवी घडलं, तुमचा मृत्यू झाला,
बोल ना.
टेस्ट करून बघूया
तर कंपनी तुम्हाला दहा लाख रुपये देतात महिन्याला.
पाणी टाके त्यात, साखर बिकर टाके त्यात.
मेल्याला दहा लाख.
कसं झालंय हो ढोकळा. कसं झालंय ढोकळा? टेस्टी झालाय का?
अख्खा येनो टाकाय पाहिजे तो.
टेस्टी झालंय का?
लागत अजून फुटला असता.
ना.
पण अर्ध घालायला लागत होत.
खोबरं, शेंगदाणे, मिरची, लसूण आणि भाजलेले चणे घेतले.
धर.
हे लसूण पण टाकते मी. माझी चटणी रेडी आहे, म्हणजे का खरंच खूप जास्त टेस्टी झाली आहे.
कशाला?
ढोकळा
कुठं खा जाऊ?
आता नाही चालू.
झाल्यानंतर बघा आम्ही दळण करायला बसलोय बाजरीचं. जेवण वगैरे झालं आणि आता दळण करायला बसलोय बाजरीचं.
दुपारचं घे.
हा, दुपारचं जे दळण करायला बसलो. झोपून मोबाईल स्क्रोल करतात. काय करताय हो तुम्ही?
तुळशीचा पाला आयला लावायचा.
तर तुळशीचा पाला लावायचा आईंला, त्यासाठी त्यांनी पेस्ट बनवली आहे.
कुठे? हा.
तर अशा पद्धतीने आमचा व्लॉग संपतोय. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया आणि नक्की कमेंट करून सांगा की हा व्लॉग कसा होता आणि आम्ही केलेला ढोकळा पण कसा होता ते कमेंट करून सांगा नक्की. आणि तुम्हाला अशीच आमचे नवीन नवीन व्लॉग बघायला आवडेल का ते पण सांगा. तर सबस्क्राईब नसेल केलं तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.